ताजमहल हे नाव ऐकताच आपल्या डोळ्यासमोर येते शहाजहान आणि मुमताजची कहाणी. यमुना नदीच्या किनारी पांढऱ्या संगमरवरावर थाटात उभं राहिलेलं हे प्रेमाचं स्मारक जगभर प्रसिद्ध आहे. पण गेल्या काही वर्षात एक वेगळीच थिअरी चर्चेत आली आहे. ती म्हणजे ताजमहल हे खरोखरच एक शिवमंदिर आहे आणि ज्याचं नाव तेजो महालय होतं. काहीजण म्हणतात की मुघलांनी एका प्राचीन हिंदू मंदिराचं रूपांतर ताजमहालामध्ये केलं. यामागे काय तथ्य आहे आणि विशेष म्हणजे ताजमहालातील बंद खोल्यांचं रहस्य काय सांगतं? जगभरातून पर्यटक दररोज हजारोंच्या संख्येने याला भेट देतात. पण गेल्या काही दशकांमध्ये एक वेगळाच दावा जोर धरतो आहे की ही वास्तू मुळात तेजो महालय नावाचं एक प्राचीन हिंदू मंदिर होतं, विशेषतः शिवमंदिर. पण त्यातल्या काही खोल्या आजही का बंद आहेत यावरूनच संशय आणखी गडद होतो. ही फक्त एक अफवा आहे की खरोखरच इतिहासात काहीतरी लपवलं गेलंय? चला पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. शहाजहानच्या काळात बांधलेलं हे स्मारक 1632मध्ये सुरू होऊन जवळपास 1653मध्ये पूर्ण झालं. पण काही इतिहासकारांचं म्हणणं आहे की तिथे आधीपासून एक वास्तू होती जी इस्लामिक नव्हती. तेजो महालय थिअरीचे मुख्य प्रवर्तक म्हणजे इतिहासकार PN okay. त्यांच्या मते ताजमहाल मुळात एक प्राचीन शिवमंदिर होतं. त्यांनी त्यांच्या पुस्तकात असं अनेक पुरावे मांडले आहेत, जसं की स्थापत्यशास्त्रीय शैली, मंदिरासारखे घुमट आणि काही पुरातन दस्तऐवज ज्यात तेजो महालय असं नाव आढळते. PN okay यांनी आपल्या ताजमहाल the true story हे पुस्तक प्रकाशित केलं, ज्यामध्ये त्यांनी या थिअरीची मांडणी केली आहे. यात त्यांनी म्हटलं की ताज हे तेजो महालयचं अपभ्रंश रूप आहे, म्हणजेच तेजेश्वर महादेवाचं निवासस्थान. तेजो म्हणजेच तेज किंवा तेजस्वी आणि महालय म्हणजे निवासस्थान, म्हणजेच देवतेचं वास्तव. त्यांच्या पुस्तकात दावा केला आहे की ताजमहाल हे मुळात तेजो महालय नावाचं एक शैव मंदिर होतं, ज्यात भगवान शिवाची पूजा होत असे. त्यांनी असा दावा केला की शहाजहानांनी एक आधीपासूनच अस्तित्वात असलेल्या इमारतीचं नूतनीकरण केलं आणि तिचं नाव बदलून ताजमहाल ठेवलं. काहीजण असा सवाल करतात, जर शहाजहानने ताजमहाल बांधलं तर त्याच्या राजवटीत त्याचा तपशीलवार नकाशा किंवा आराखडा का सापडत नाही? ओक यांच्या मते 1155च्या सुमारास राजा परमर्दीने हे मंदिर बांधलं होतं आणि त्यानंतर मुघलांनी ते हळूहळू ताब्यात घेतलं. शहाजहानने या वास्तूचं रूप बदलून त्यात मुमताजचं थडगं ठेवून एक मकबरा म्हणून जाहीर केलं.
ताजमहालाच्या तळमजल्यावर काही खोल्या आहेत ज्या वर्षानुवर्षे बंद आहेत. भारतीय पुरातत्व विभागानं या खोल्यांमध्ये प्रवेश बंद केला आहे. लोक विचारतात, जर काही लपवायचंच नसेल तर त्या खोल्या खुल्या का नाहीत? 2022मध्ये एक याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती की या बंद खोल्यांमधील सत्य जनतेपुढे आणावं, पण कोर्टाने ती याचिका फेटाळली आणि संशोधनाच्या नावाखाली अंदाजावर आधारित गोष्टी न करण्याचा सल्ला दिला. या थिअरीनुसार ताजमहालामधील काही डिझाईन्स हिंदू शैलीतले दिसतात, जसे की कमळाच्या आकृती, नंदीच्या मूर्तीसारख्या कोरीव कामाचा अंदाज, त्रिशूळचे चिन्ह इत्यादी. काही लोक म्हणतात की तिथं संस्कृत शिलालेख सापडले होते जे मंदिराशी संबंधित होते. ताजमहालाच्या नावात महल हा शब्द फारशीत वापरला जात नाही, त्यामुळे काहींचा युक्तिवाद असा आहे की हे मूळ भारतीय नावावरूनच घेतलं असावं. मंदिर तोडून मशिदी किंवा कबर बांधणं हा काही वेगळा इतिहासात दिसलेला प्रकार आहे, पण दुसऱ्या बाजूने याला कोणताही ठोस पुरावा नाही असं मानलं जातं. भारतीय पुरातत्व विभागानं स्पष्ट केलं आहे की ताजमहाल ही इस्लामिक शैलीतील वास्तू आहे. अनेक पुरावे जसे की शहाजहानच्या काळातील रेखाचित्र आणि बांधकामाच्या प्रक्रिया यावरून याची खात्री करता येते. शिवाय बंद खोल्या स्ट्रक्चरल स्टॅबिलिटीसाठी बंद ठेवलेल्या आहेत असंही त्यांनी नमूद केलं आहे. त्यामुळे कुठल्याही धार्मिक भावना दुखावल्या जाणार नाहीत, पण शास्त्रीय दृष्टिकोनातून या दाव्यांकडे पाहणं अत्यंत आवश्यक आहे. ताजमहालामध्ये काही रचना अशा आहेत ज्या हिंदू मंदिरात दिसणाऱ्या गोष्टींशी साम्य ठेवतात, जसं की कमानींचा आकार, मंडपाच्या रचना व नक्षीकाम. काही जण म्हणतात की या वास्तुशैलीचा उगम मुघल स्थापत्यपेक्षा आधीचा आहे. महत्त्वाचं म्हणजे यावर काही आर्किटेक्ट सहमत आहेत, परंतु बहुसंख्य पुरावे मात्र मुघल स्थापत्य शैलीला दर्शवतात. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी 1800च्या दशकात ताजमहालाचा वापर सरकारी कार्यालय म्हणून केला. काही दस्तऐवजांमध्ये नमूद आहे की तिथे खालच्या बंद खोल्या वापरल्या जात होत्या, पण त्यांचा धार्मिक वापर असल्याचा कोणताही ठोस पुरावा आढळलेला नाही. 2000 नंतर काही इतिहास अभ्यासकांनी या बंद खोल्यांचा थर्मल स्कॅनिंग किंवा GPR म्हणजेच ग्राउंड पेनिट्रेटिंग रेडर वापरून अभ्यास करण्याची विनंती केली, पण सरकारने किंवा ASIने हे सार्वजनिकरित्या केलं नाही. त्यामुळे संशयाला वाव मिळतो. पण याचा अर्थ तिथे काही लपवलं गेलं आहे असं ठामपणे म्हणता येत नाही. ASIचं असं मत आहे की खोल्या स्थापत्य दृष्टिकोनातून स्ट्रक्चरली वीक आहेत. काही ठिकाणी बुरशी, आर्द्रता, काही गडद वातावरण आहे जे पर्यटकांच्या आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतं, म्हणून त्या सांभाळासाठी बंद ठेवल्या जातात. 1978मध्ये आलेल्या यमुना नदीच्या पुरानंतर त्या खोल्यांमध्ये तडा गेला होता, त्यामुळे त्या पर्यटकांसाठी सुरक्षित राहिल्या नाहीत. मात्र या बंद दरवाजांमागे काहीतरी लपवलं जातंय असं अनेक लोकांचं मत आहे.
ताजमहालाशी संबंधित खोल्यांमधील असंख्य दावे अनेक तज्ज्ञांकडून निषेध करण्यात आले आहेत आणि पुरातत्व विभागाने त्यांना नाकारलं आहे. मात्र या खोल्यांमागे अजूनही एक मोठा इतिहास लपला आहे की नाही यावर संशोधन अजूनही सुरू आहे. हा वाद केवळ ऐतिहासिक नाही, तर सामाजिक आणि राजकीय स्तरावरही चर्चेला जातो. काही गट हे भारताच्या हिंदू इतिहासाचं पुनर्परीक्षण मानतात. त्यामुळे ही चर्चा केवळ वास्तुपुरती मर्यादित राहत नाही, तर समाजात वाद उत्पन्न करणारी ठरते. आपण काय मानतो हे आपल्या विचारसरणीवर अवलंबून आहे, पण इतिहासावर विश्वास ठेवणं आणि नव्या संशोधनाला वाव देणं दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत. प्रश्न असा नाही की ताजमहाल हे मंदिर होतं का, प्रश्न असा आहे की आपण खुल्या मनानं सत्य समजून घेण्यासाठी तयार आहोत का? इतिहासाचं राजकारण न करता आपल्याला विज्ञान, पुरावे आणि विचारांच्या आधारे पुढे जावं लागेल. ताजमहाल हे एक अद्वितीय स्थापत्य आहे. ते प्रेमाचं प्रतीक असो किंवा ते पूर्वीचं मंदिर असो, पण इतिहासाची चर्चा ही मोकळ्या मनाने आणि पुराव्याच्या आधारावर व्हायला हवी. तुम्हाला काय वाटतं, ASIने त्या दरवाजांच्या मागचं सत्य उघड करायला हवं का, की अशा गोष्टी फक्त थिअरी म्हणून सोडून द्यायला हव्यात? ताजमहालच्या 22 बंद खोल्यामागचं गूढ केवळ वास्तुशास्त्रापुरतं मर्यादित नाही, तर त्यामागे एक भावनिक आणि सांस्कृतिक संघर्ष दडलेला आहे. या खोल्या ताजमहालाच्या तळमजल्यात असून त्या दशकांपासून बंद आहेत.